नमस्कार, Varsha's recipe marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज दुपारच्या जेवणामध्ये काहीतरी चमचमीत आणि झणझणीत गावरान खाऊशी वाटलं होतं. त्यात आता उन्हाळा चालू आहे, किचनमध्ये खूप वेळ उभं राहूशी वाटत नाही आणि सुकी भाजी, पातळ भाजी, आमटी बनवण्याचा कंटाळा येतो. आज आपण एकच भाजी बनवणार आहे. भाकरी, चपाती, भातासोबत सुद्धा खाता येईल. आता भाजीसाठी वाटण बनवू. कोथिंबीरच्या काड्या, दोन हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, थोडंसं सुकं खोबरं आणि पाच सहा लसूणच्या पाकळ्या घेतल्यात. आता पाणी न घालता याचं सुकंच वाटण बनवून घ्यायचे. आता भाजी बनवायला घेऊया. आता एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केले, त्यामध्ये थोडंसं जिरा आणि थोडीशी मोहरी घालायची. ते चांगलं फुलल्यावर त्याच्यामध्ये मी कांदा कट केलेला घातलाय. आता कांदा आपल्याला एक मिनिट चांगला परतून घ्यायचा आहे. खूप वेळ परतायची गरज नाहीये, वाटणाबरोबर कांदा तसाही परतलाच जातो. आता मी एक मिनिट चांगला कांदा परतून घेतलाय, त्यामध्ये वाटण घालायचं आहे आणि पुन्हा आपल्याला हे चांगलं पा परतून घ्यायचं आहे. आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. चांगलं तेल सुटेपर्यंत वाटण मी चांगलं परतून घेतले. यामध्ये आता सुके मसाले घालूया. तर पाव चमचा हळद पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धनेपूड आणि इथं मी एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातलाय. तुम्ही तुमच्या घरातला साठवणीतला कोणताही मसाला घालू शकता किंवा गरम मसाला घातला तरी सुद्धा चालेल. आता थोडंसं पाणी घालूया आणि हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं. एक दोन मिनटं तरी आपल्याला हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता मी यावर झाकण ठेवणार आहे आणि दोन मिनटं चांगला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तेल चांगलं सुटले आणि मसालासुद्धा आपला चांगला परतलेला आहे. आता यामध्ये मी टोमॅटो कट करून घेतलाय, तो घातलाय. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घातलाय. टोमॅटोसुद्धा मऊ पडेपर्यंत आपल्याला चांगलं परतवायचं आहे. आता यावरच मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. संपूर्ण भाजीचं पीठ मी आत्ताच घालणार आहे, नंतर घालायची गरज नाही आहे. आता मीठ घातलंय, आता पुन्हा एकदा परतूया आणि पुन्हा झाकण ठेवून आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडंसं पाणी घालते म्हणजे टोमॅटो चांगले मऊ शिजले जातील. आता झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. आता दोन मिनटं झालेत, झाकण काढूया. बघू शकता याला चांगलं तेल सुटले आणि टोमॅटोसुद्धा चांगले मऊ झालेले आहेत. असे थोडेसे चमच्याने आपल्याला मॅश करून घ्यायचे. आता यामध्ये आपण मटकी घालणार आहे. मी मटकीला मोड आणून घेतले, थोडेसे वाटाणे सुद्धा घातले. साधारणतः एक मोठी वाटी मटकी असेल. आता ही स्वच्छ धुवून घेतली, यामध्ये घालायची. मटकी वाफवून वगैरे घेण्याची अजिबात गरज नाहीये. आता यामध्ये चांगले परतून घ्यायचे. एखादा मिनिट चांगलं परतल्यानंतर त्यावरती आपल्याला झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. आता एक मिनिट बघू शकता चांगली वाफ काढून घेतली आहे. पुन्हा चांगलं मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. मी एक ग्लास गरम पाणी घालणार आहे. आता चांगलं मिक्स करून घेऊया आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला पाच ते सहा मिनटं मटकी चांगली शिजवून घ्यायची. आता बघू शकता मटकी एकदम छान शिजलेली आहे आणि कमीत कमी तेलाचा वापर करून आपण ही मटकीची रस्सा भाजी बनवली आहे. सगळ्यात शेवटी यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तयार झाली आपली झणझणीत गावरान पद्धतीची मटकीची रस्सा भाजी. भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीची भाजी एकदा नक्की करून बघा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.
आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्यामुळे माझ्या नवनवीन.